नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील दीनदयाळ बँकेच्या वतीने युगपुरुष स्वामी विवेकानंद व्याख्यानमालाचे आयोजन 10 ते 12 जानेवारी दरम्यान करण्यात आले आहे. विश्वास, विकास आणि विनम्रता या त्रिसूत्रीने आर्थिक क्षेत्रात कार्यरत दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 10 जानेवारी ते 12 जानेवारी 2024 या कालावधीत तिन्ही दिवस दररोज सायंकाळी 6:30 वाजता युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या 161व्या जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. व्याख्याते शिरीषजी मोरे यांची उपस्थिती होती. तसेच व्यासपीठावर बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपाध्यक्ष राजेश्वर देशमुख, ॲडव्होकेट अशोकराव कुलकर्णी, राघव धाट, मकरंद कुलकर्णी, प्राध्यापक किरण कांबळे, विपिन क्षीरसागर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की यांनी अधिक माहिती दिली आहे.
जे बँकेचा खरं तर व्याख्यानमाला आयोजित करणे ह्या बँकेच्या व्यवसायाचा भाग नाही आहे, पण बँक व्याख्यानमाला का चालवते तर बँकेचं समाजाशी काहीतरी देणं घेणं आहे. जे ज्या समाजाचा पैसा बँकेमध्ये असतो, ज्या विश्वासावर तो समाजाने ठेवलेला असतो, ती बँक ज्या विचाराने चालते, तर तो विचार बँकेच्या या व्याख्यानमालेच्या जे काही व्यक्ती वगैरे येतात त्याच्यातून प्रगट होतो. हे कुठंतरी एक सामाजिक दायित्व आहे बँकेचं की समाजामध्ये चालणाऱ्या अनेक विषयांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं, त्या ठिकाणी ते बोलणं, तर त्या एका व्यवस्थेचा भाग म्हणून आपण व्याख्यानमालेचं आयोजन करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आत्ता नुकताच बँकेने 500 कोटी डिपॉझिटचा जो आकडा आहे तो क्रॉस केलेला आहे. हे खरं तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे बँकेला यश जे आहे ते प्राप्त करणं शक्य नव्हतं. त्याचबरोबर आपण आत्ता 850 कोटीचा बिझनेस आपला होतो आहे आणि 1000 कोटीच्या बिझनेसकडे आपली वाटचाल सुरू आहे. हे सगळं आपल्या सहकार्याने शक्य होत आहे. आणखीन 2 दिवस व्याख्यानमाला आहे, 2 दिवस आणखीन छान छान विषय आहेत, तर आपण सगळ्यांनी या व्याख्यानमालेला उपस्थिती दाखवावी, उपस्थिती करावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
विशेष म्हणजे यावेळी उपस्थित असलेले व्याख्याते देहू येथील शिरीषजी मोरे यांनी अतिशय उत्तम असा विषय मांडला. त्यांनी शिवराज्याभिषेकाची 350 वर्षे या विषयावर अतिशय उत्तम व्याख्यान करत अधिक माहिती दिली आहे.
छत्रपती शिवरायांनी देखील आपल्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने दोन प्रकारची नाणी पाडली. पहिलं आहे शिवराई जे तांब्याचं नाणं आहे आणि दुसरं होन जे सोन्याचं नाणं आहे. सुवर्ण नाणं पाडून मी स्वतंत्र राजा आहे हे घोषित शिवाजी महाराजांनी केलं. ही तीन हिंदूंच्या सार्वभौमत्वाची लक्षणं आहे जी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी प्रकट केलीत. मी मुघलांचा मांडलिक नाही, तर मी स्वतंत्र हिंदूंचा राजा आहे. नाणी पाडली शिवाजी महाराजांनी, पण ती कोणत्या भाषेमध्ये? तर शिवरायांच्या काळापूर्वी अखंड भारतवर्षामध्ये आदिलशाही, कुतुबशाही, मुघल बादशाहीची नाणी प्रचलित होती, जी नाणी फारसी भाषेमध्ये. स्वभाषेतली नाणी अस्तित्वात नाहीत. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी स्वभाषेमध्ये देवनागरी लिपीमधलं नाणं पाडलं, ज्याला आपण म्हणू मराठी भाषेतलं नाणं पाडलं, ज्याच्या एका बाजूला लिहिलं होतं श्री राजा शिव आणि दुसऱ्या बाजूला लिहिलं होतं छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त नाणं पाडलं नाही, ते नाणं देशभर चालवून सुद्धा दाखवलं. हे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं श्रेष्ठत्व आहे. विचार करा, जर आपल्याला कुणी $1 दिला आणि आपण जवळच्या कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात गेलो आणि तिथल्या काकांना म्हटलं, काका मला ह्या $1चे 1 किलो पोहे द्या, तर तो काका काय म्हणाल, येडा आहे का खुळा, असलं काय आमच्या देशात चालत नाही, तू गांधी बाबाची नोट घेऊन ये. आजच्या कालखंडामध्ये त्या $1ची किंमत माहिती असून सुद्धा, जर माहिती नसेल तर स्वीकारणं लांब राहिलं, परकीय चलन कोणताही सामान्य दुकानदार स्वीकारत नाही. त्यावेळेस अखंड भारतवर्षामध्ये आपल्या भाषेतील नाणं नसताना शिवाजी महाराजांनी आपल्या भाषेतलं नाणं आणलंय, नवे नवे ते चालवून सुद्धा दाखवले.
या कार्यक्रमात उत्तम पद्य विश्वजित धाट यांनी गायले. त्याचबरोबर यावेळी पाहुण्यांचा परिचय मकरंद कुलकर्णी सोने सांगवीकर यांनी करून दिला. या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन ओंकार कुलकर्णी यांनी तर आभार अनंत गोपाळराव देशपांडे यांनी मानले. यावेळी सर्व सदस्य, सभासद तसेच बँकेचे सर्व अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.